नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हिरव्या माठाची भाजी करणार आहोत. हा हिरवा माठ साफ करून घेतलेला आहे, चांगला व्यवस्थित साफ केलेला आहे आणि बारीक कट केलेला आहे. आपण आता हा स्वच्छ धुवून पाणी निथळून घेऊ त्याच्यामधलं. आणि आपण एक कांदा कापलेला आहे, लसूण ठेचलेला आहे आपण आणि मिरची वाटलेली आहे. आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. हे देठ पण घ्यायचे, हे देठ चांगले बारीक कट करून भाजीला आपण वापरणार आहोत. आपण आता भाजी धुवून स्वच्छ हे करून घेऊ. कडकडीत तेल तापलं होतं, त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण कापलेला नाहीये, आपण लसूण फक्त हे करून घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. त्यात आपण आता एक कांदा टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित परतला की मग आपली वाटलेली मिरची टाकणार आहोत. आपण आता याच्यामध्ये मिरची आणि मीठ टाकलेलं आहे. हे चांगलं हलवून घेऊ आपण, आता मिक्स करून घेऊ एकत्र. आणि आता हे एकत्र केल्यानंतर आपण याच्यामध्ये आपली भाजी टाकणार आहोत. जी भाजी आपण कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी थोडी थोडी टाकून मिक्स करायची, जेणेकरून भाजी त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. मसाला आणि मिरची मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजीला लागतो, मग व्यवस्थित हे करून घ्यायचं. आपण आता ही सगळी भाजी आता एकत्र मिक्स करून घेऊ. भा आता आपली भाजी मिक्स करून झालेली आहे. मी साईडला केली कारण की पाणी पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच आपण भाजी शिजवणार आहोत. आता ही भाजी आपण एकत्र करून घेऊ आणि झाकण ठेवू. ह्या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. मग आपण आता याच्यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. प्रकारे तयार आहे आपली हिरव्या माठाची भाजी. आपल्या भाजीतलं आता पूर्ण पाणी आटलेलं आहे. भाजी आता शिजलेली आहे. पूर्ण कोरडी भाजी करून घ्यायची. अशा प्रकारे तयार आहे आपली हिरव्या माठाची भाजी.